नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत three piece princess cut blouse कसा शिवायचा तो बघणार आहोत. तर आपल्याला आता अस्तर जोडून घेतलेला आहे मी अगोदर, तर दोन्ही पार्ट एकमेकावर ठेवून शिवून घेणार आहे. व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे आपल्याला, कपडा न खेचता. तर अशा पद्धतीने हा एक साईडचा पार्ट शिवून झालेला आहे अर्धा. तर बघा पफ किती छान आलेला आहे. पहिला वरच्या बाजूने जोडलेला होता, तर आता हा दुसरा पार्ट खालच्या बाजूने जोडत आपल्याला वरच्या साईडला यायचा आहे. कपडा खेचायचा नाही, कारण की तिथं कपडा जर खेचला तर पफ व्यवस्थित येणार नाही. अशा पद्धतीने दोन्हीही पार्ट आपले जोडून झालेले आहेत. तर बघा किती छान पफ येणार आहे दोन्ही बाजूला. तर डबल शिलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला. दोन्हीही पार्ट जोडून झालेले आहेत साईड पीसला. तर पफ किती छान आलेला आहे बघा, पाहू शकता पफ कसले भारी आलेत. तर खालच्या बाजूने थोडासा कट करून घ्यायचा आहे वाढीव कपडा. आणि इथे आपल्याला आता क्रॉस पट्टीही लावून घ्यायची आहे. तर क्रॉस पट्टी मी दोन प्रकारची लावून दाखवणार आहे. एका साईडला एक प्रकारची आणि दुसऱ्या साईडला वेगळ्या प्रकारची लावून दाखवणार आहे. तर ही अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. क्रॉसपट्टी जोडते वेळेस काळजीपूर्वक क्रॉसपट्टी आपली जोडायची आहे. क्रॉसपट्टी, योगपट्टी, कारण की खालचा वरचा कपडा जर धरलो तर आपण मधला कपडा हा सुटेल याची काळजी घ्यायची आहे. परत एक वेळेस शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही क्रॉसपट्टी लावायची आहे. व्यवस्थित रोल करून मधल्या बाजूने धरून साईडने टिप टाकून घ्यायची आहे क्रॉसपट्टीला. योग पट्टी क्रॉसपट्टी लावण्याची खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ समजून जाईल. तर ही एका साईडची क्रॉसपट्टी लावून झालेली आहे. तर दुसऱ्या बाजूची क्रॉसपट्टी आता वेगळ्या पद्धतीने लावून दाखवणार आहे. तर या क्रॉसपट्टीला अगोदर एक साईडने शिवून घ्यायचं आहे खालच्या बाजूनी. दोन्ही क्रॉसपट्टी एकमेकावर ठेवून अस्तर आणि ब्लाऊज पीस एकमेकावर ठेवून जोडून घ्यायचं आहे. जोडून झाल्याच्या नंतर जी कपड्याची ब्लाऊज पीसची क्रॉसपट्टी होती ती आता इथं जोडून घ्यायची आहे. अगोदर एकच पीस येणार आहे खालच्या साईडने क्रॉसपट्टीची. तर आता याला रोल करून घ्यायचा आहे आणि मग इकडली बाजू त्या अस्तरच्या पीसवर ठेवून जोडून घ्यायचे आहे आपल्याला. मधला कपडा हा मधल्या साईडलाच खेचायचा आहे, मधल्या बाजूने, आणि योगपट्टीचे दोन्हीही कापड बरोबर धरून शिवून घ्यायचे आहे. त्यावर आणि एक डबल टीप देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने क्रॉसपट्टी योगपट्टी लावून झालेली आहे. बघा, दोन नमुन्याची मी क्रॉसपट्टी योगपट्टी लावून दाखवलेली आहे. तर आता इथं काय करायचं आहे आपल्याला, हुक आणि लूकची पट्टी लावून घ्यायची आहे. तर हुक लावायची पट्टी ही आपल्याला दीड इंचाची घ्यायची आहे आणि हुकाचे घरं जी करायची असते ती पट्टी अडीच इंचाची घ्यायची आहे. आता याच्यावर दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि आतल्या बाजूला मुडपून घ्यायचं आहे. मुडपून अनेक वेळेस टीप टाकून घ्यायची आहे. हुक आणि लूक पट्टी लावण्याची खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्हीही ब्लाऊज शिवून बघा, हुक लूक पट्टी लावून बघा. गळ्याचा कपडा हा थोडासा कट करून घ्यायचा आहे. आता हुकाचे घरं जे करायचे असते ती पट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे आणि कपडा सरळ व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आता ही पट्टी आतल्या बाजूनी लावून घ्यायची आहे. हुक लावायची पट्टी ही वरच्या बाजूने लावायची आहे आणि जे हुकाचे घरं करतो ते पट्टी आपल्याला खालच्या बाजूने वरच्या बाजूला मुडपून घ्यायची आहे आणि ह्याला पाच नंबरची टीप ही मारून घ्यायची आहे. तर दोन्हीही पट्ट्या लावून झालेल्या आहेत. तर आता आपल्याला बघायचं आहे आपल्या ब्लाऊजची पट्टी त्याच्यावर ठेवायची आहे आणि तिथे खून करून तिथून कट करून घ्यायचा आहे. गळ्याचा आकार हा नाही कट करून घेतला तर गळा हा छोटा होईल. व्यवस्थित दोन्हीही बाजूचं ह्याही बाजूला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता गळ्याला पट्टी लावून घ्यायची आहे का तिरकसमध्ये पट्टी कट करून घ्यायची आहे आपल्याला आणि मग ती पट्टी गळ्याला लावून घ्यायची आहे. थोड्या थोड्या अंतरावर शिलाई देऊन घ्यायची आहे.
थोडं समोरच्या बाजूला मुडपून शिवून घ्यायचं आहे. आतल्या बाजूला थोडंसं मोडपून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला गळ्याला पट्टी लावायची ते दाखवत आहे. तर आता इथं थो पायपिंग करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर पायपिंग केलात तर कुठेही तुमची पायपिंग चुकणार नाही. मी ज्या पद्धतीने दाखवले त्या पद्धतीने जर शिवलात तर. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा. ही झाली पट गळपट्टी लावून. तर ह्या बाजूचीही सेम त्याच पद्धतीने लावलेली आहे. तर समोरचा भाग हा व्यवस्थित शिवून झालेला आहे. तर याचा कोप किती छान आलेला आहे बघा. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा.